नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे मंगळ या ग्रहाबद्दल. पत्रिकेतील मंगळ, हा जो मंगळ जो आहे पत्रिकेतला, त्याच्याबद्दल माहिती मी एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो. त्यावेळी जाणकार लोकांनी, ज्यांना माहिती आहे अशा लोकांनी मला कमेंट केली, त्यामुळं म्हटलं हा व्हिडिओ अजून एकदा नव्याने करावा आणि त्याबद्दल अजून माहिती सांगावी. पत्रिकेमध्ये पहिल्या स्थानामध्ये, चौथ्या स्थानामध्ये, सातव्या, आठव्या आणि बाराव्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर ही मांगलिक कुंडली असते. हे कोणालाही माहिती आहे, कोणीही पंचांगामध्ये पाहून सहज व्हेरीफाय करू शकतं. हे बघा, हा जो चार्ट आहे ह्याप्रमाणे तुम्हाला दिसेल. ह्या ठिकाणी जर मंगळ असेल तर ही मंग मांगलिक कुंडली असं गृहीत धरलं जातं. सांगायचं आहे, मकर राशीचा मंगळ जर सातव्या स्थानामध्ये असेल तर तो मंगळ निर्दोष असतो. तसंच सिंह राशीचा मंगळ अष्टम स्थानामध्ये असेल तर तो निर्दोष असतो. तसंच वृश्चिक राशीचा मंगळ चौथ्या स्थानी असेल तरी तो निर्दोष मंगळ असं गृहीत धरलं जातं. त्यानंतर बाराव्या स्थानी धनुराशीचा मंगळ असेल तरी तो मंगळ निर्दोष असा गृहीत धरतात. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे पत्रिकेमध्ये मेष राशीचा मंगळ जर पहिल्या स्थानी असेल तरी तो मंगळ निर्दोष असं गृहीत धरलं जातं. अशावेळी विवाह होत असताना काही ते फार त्रास होत नाही. ज्यावेळी मुलीच्या पत्रिकेत मंगळ आहे, मुलाच्या पत्रिकेत मंगळ आहे, हे मला सांगायचं होतं त्या व्हिडिओमध्ये. परंतु तो व्हिडिओ त्यांनी पूर्णपणे पाहिला का नाही पाहिला मला माहीत नाही. असो, त्याबद्दल मला चर्चा नाही करायची, तो विषय माझा नाही. मला म्हणायचा उद्देश असा आहे की मंगळ जर पत्रिकेमध्ये उच्च राशीचा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. जर पत्रिकेतला मंगळ दशमस्थानामध्ये असेल तरी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. मंगळ जर मित्रग्रहांबरोबर असेल तरी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. आणि मंगळ जर ह्याच्या उलटं विपरीत जर नीच राशीचा असेल, शत्रुग्रहांबरोबर असेल आणि अशुभ ठिकाणी असेल, पत्रिकेतलं सहा आठ बारा हे जे स्थानं आहेत हे अशुभ स्थानं सांगितलीत, ह्या ठिकाणी असेल तर तो मंगळ त्याचे गुणधर्म दाखवतोच आणि त्याप्रमाणे माणसाला वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो. मग अशावेळी काय करावं लागतं तर त्या मंगळाची उपासना. मंगळाचा तसा दहा हजार जप सांगितला आहे, त्याप्रमाणे चौपट जप केला तर तो चाळीस हजार जप होतो. तर जप हवन हे करणं गरजेचं आहे. तर हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत होतो आणि कदाचित ते समजण्याचा प्रयत्न कोणी केला नसेल. असो, आता एक गोष्ट महत्त्वाची, तर हा मंगळ जो आहे तो विवाह विवाहाच्या वेळी पत्रिकेत जर मिथुन आणि कन्या राशीचा म्हणजे शत्रुग्रहांच्या राशीत जरी असेल तरी तो मंगळ अस्त म्हणजे अस्तंगत झाला आहे किंवा तो मंगळ थोडक्यात निर्बली झाला आहे. सूर्यग्रहाजवळ जर मंगळ असेल तर तो अस्तंगत झालेला आहे असं म्हटलं जातं. तर ह्या सर्व इन्फॉर्मेशन, ह्या सर्व गोष्टी पंचांगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यानुसार मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो आहे. ह्या कुठल्याही गोष्टी माझ्या मनाच्या सांगत नाही आहे. ज्या गोष्टी मी लिखित स्वरूपामध्ये पाहतो, ज्याचा रिसर्च करतो, त्या वाचतो, त्याच गोष्टी मी तुमच्यासमोर सांगतो. कुठल्याही गोष्टी माझ्या मनाच्या सांगत नाही. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि धन्यवाद. बाकी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघूयात काय होतं आहे.